जय महाराष्ट्र दहीहंडी नंतर करू नंतर करू संपल्यानंतर करूया मला बघायचंय पण मला नीट बघू द्या आत्ता आपण वेगळे थर लावतो हंडी आपल्याला एक मोठी फोडायची आहे फटाके नंतर लावा आत्ता लावू नका आज मला आपण सगळे एकत्र कशासाठी आलो हे सर्वांना माहिती आहे एक नारा जो आपण दिलेला आहे की हम सब हम सब हम सब हाच नारा फार महत्वाचा आहे आज जेव्हा ही सभा लावली गेली मला दोन चार दिवसापूर्वी सांगितलं की धारावी बचाव मुंबई बचाव हे आंदोलन आपण घेत आहोत आणि मी त्याच वेळी सांगितलं की बचाव आता चालणार नाही आपलं रक्षणासाठी आपल्याला रस्त्यावर उतरायला लागेल तर धारावीचं रक्षण आणि मुंबई रक्षण हे करण्यासाठी आपण सगळे मुंबईकर म्हणून आज उतरलेलो आहोत आणि हा विषय काही नवीन नाही आहे गेले अनेक वर्ष धारावीचा पुनर्विकास धारावीचा विकास धारावीकरांना घरं कशी मिळणार ह्याच्यावर चर्चा वेगळ्या वेगळ्या स्तरावर चालत आलेली आहे बातम्यांमध्ये खूप चर्चा झाली अनेक मंचांवर झाली राजकीय पक्षांची झाली मंथन बैठका झालेल्या आहेत सरकारमध्ये देखील चर्चा होते आणि मग फडणवीस साहेबांचं सरकार असताना त्यावेळी देखील एक टेंडर निघालं होतं जे आपण रद्द केलं कारण नक्की ते टेंडरमध्ये अनेक जे घोळ होते ते बाजूला केले आपल्या सरकार आलं महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि ह्या विक धारावीच्या पुनर्विकासाचं काम आपण मार्गी लावत होतो बरं एक तसं पाहायला गेलं कोणी मला विचारलं की आदित्य तुम्हाला एवढा रस करायचा तर आम्ही शेजारीच राहतो कलानगर म्हणजे धारावीच्या शेजारचं आणि शेजार धर्म पाळणं हा खूप महत्वाचा असतोच पण सध्या स्थिती जी मुंबईत बनत चाललेली आहे दोन वर्षापासून जे आपण आंदोलन हाती घेतलेलं आहे आपला एक मोर्चा पण झाला होता मागच्या वर्षी महाविकास आघाडी म्हणून आपण सर्व पक्ष सगळेच मित्र पक्ष एकत्र आलो धारावीकर म्हणून आपण एकत्र आलो मुंबईकर म्हणून एकत्र आलो आपला विरोध कुठच्याही एका व्यक्तीला नाही आहे आपला विरोध ना अदानी ना आहे ना अदानी समूहाला नाही कोणाला एका व्यक्तीबद्दल आहे आपला विरोध त्या व्यक्तीबद्दल आहे जो जो व्यक्ती मुंबईला लुटायला निघालेला आहे जे लोक मुंबईला विकायला निघालेले आहेत आपण त्यांना विरोध करणार म्हणजे करणारच <laughs> त्यांना मुंबई लुटू द्यायची नाही आपण त्यांना मुंबई विकू द्यायची नाही आपण पण असंच सहज मुंबईला मोडून गुजरातकडे नेता येत नाही तर मुंबई एका उद्योजकाच्या घशात घालायची म्हणजे काल परवाकडे मला कोणीतरी सांगत होतं मिंदी अदानीच्या खिशात आणि मुंबई अदानीच्या घशात हे असं सगळं वातावरण बनत चाललेलं आहे ह्या ह्या विषयाला किती ह्याच्यावर बोलायचं किती चर्चा करायची काय नक्की बोलायचं हे आता आपण ठरवलं पाहिजे कारण ठरवणारे तुम्ही आहात जे काही आपण पाहतोय जी आरच्या माध्यमातून पाहतोय पेपरमधून वाचतोय जेव्हा हे टेंडर दिलं गेलं खरं तर टेंडर निघालं पाहिजे होतं तीनशे एकरच त्याचसोबत अजून काही एकर म्हणजे पाचशे चाळीस एकरचं एकंदर टेंडर निघालं होतं त्याच्यात रेल्वेची जमीन आहे टाटा पॉवरची रिसिव्हिंग स्टेशनची जमीन आहे माहीम नेचर पार्क जे आपण ह्या टेंडरमधून ह्या भूखंडातून बाजूला केलं होतं माझी स्पष्ट भूमिका आहे माहीम नेचर पार्क आहे आपली कांदळवनं आहेत त्याला सुरक्षित ठेवलं पाहिजे कुठच्याही बिल्डरच्या घशात गेली नाही पाहिजे ते परत ह्या मिंदे सरकारनी अदानीच्या घशात टाकलेलं आहे आणि हेच करता, न करता संपूर्ण मुंबई धारावीच्या नावावर लुटायला निघालेले आहेत तुम्ही विचार करा हा किती मोठा विषय होत चाललेला आहे काही शंभर दीडशे वर्षापूर्वी जसं ईस्ट इंडिया कंपनी आपल्या देशाला लुटायला निघाली होती जशी ईस्ट इंडिया कंपनी डिवाइड अँड रूल म्हणजे विक लोकांमध्ये वाद निर्माण करा लोक विकुरल्या गेल्यानंतर त्यांचं राज्य करा शासन करा हेच जे कारभार आहे हा हीच जी, जी विचारधारा आहे हेच भाजप करायला निघालेली आहे हेच मिंदे सरकार करायला निघालेलं आहे आणि तेही अदानी समूहाच्या मार्फत करायला निघालेलं आहे धारावीचा विकास तर पाहिजे आम्हाला पण पाहिजे इथे धारावीचा विकास पाहिजे ना आपल्या सर्वांना पाहिजे आपल्याला घरं हवी आहेत की नको आहेत हवेत ना पण घर आम्हाला पाहिजे धारावीकर म्हणून पाहिजे अदानीच्या घशात न गेलेली पाहिजेत आमच्या धारावीच्या हक्काची घर मिळाली पाहिजेत जो विकास आम्हाला पाहिजे तो इकडचे इकडे झालेला पाहिजे जो विकास आम्हाला पाहिजे आमची घरं धारावीतली घर आम्हाला धारावीतच पाहिजेत आणि पुनर्विकास देखील होताना आमच्या डोळ्या देखत तो पुनर्विकास झाला पाहिजे इथून कुठेही दुसरीकडे आम्हाला नेता कामा नाही ही शपथ आज आपण इथे घ्यायला आलेलो आहोत पण धारावी पण घशात पाहिजे मुंबई सगळी जी पाहिजे आपल्याला आपण पाहत असाल अदानीच्या घशात मला वाटतं वीस भूखंड जवळपास एक हजार एकर मुंबईचे फुकटात का तर नाही धारावीचा पुनर्विकास करायचा पण धारावीच्या तीनशे साडेतीनशे एकरचा पुनर्विकास करत असताना धारावीची जी जनता आहे धारावीचे जे नागरिक आहेत जे इथे समोर माझ्या बसलेले आहेत तुमचा पुनर्विकास करत असताना अदानीला तुमचा पुनर्विकास नको आहे तर स्वतःचा विकास करून घेतला पाहिजे आणि अदानीला जगातले सर्वात जास्ती पैसे असलेतले जे लोक आहेत यादीत आहेत अजून किती पैसे माहीत पाहिजेत मला माहित नाही घ्या जगातले पैसे सगळे पण ते सगळं करत असताना स्वतःचं बँक अकाउंट भरत असताना आमच्या धारवीकरांना तुम्ही इथून बाहेर काढू शकणार नाही म्हणून आज आम्ही इथे सगळे महाविकास आघाडीचे पक्ष एकत्र आलेलो आहोत तुम्हाला आश्वासन देत आहे मी कुठच्याही परिस्थितीत आपण धारावीकरांना हात लावू देणार नाही पुनर्विकास पाहिजे पण आम्हाला धारावीचा पुनर्विकास पाहिजे अदानी समूहाचा विकास नको आम्हाला धारावीकरांचा विकास पाहिजे इथे ज्या इमारती होतील त्या धारावीकरांच्या इमारती होतील हा विश्वास आम्हाला सरकारकडून पाहिजे <laughs> पण कुठे थांबायचं कळत नाही सरकारला कारण सरकारचं भाजपचं मालक कोण आहे भाजपचे मालक कोण आहेत खरे मालक ऐकून आलं मिंदेंचे खरे मालक कोण आहेत या सरकार खोके सरकारचे खरे मालक कोण आहेत आणि मग मालकाला कोणी नाही बोलू शकत का नाही बोलू शकत मालकाला होय राजच बोलायला लागतं आणि म्हणून जे काही मागत चालले जे काही मागत चाललंय ते देत चाललंय त्यांना काल परवाकडे उद्धव साहेबांनी एक मागणी केली की चला तुम्हाला ट्रान्झिट कॅम्पस बांधायची ना धारावीची वांद्रा रेक्लेमेशन इथे एम एस आर सी चा तीस एकरचा प्लॉट आहे समुद्राचा समोर आहे तो भूखंड घ्या आणि तिथे आमच्या धारावीकरांना ट्रान्झिट बांधून द्या हिंमत असेल तर करून दाखवा ते करून दाखवा पण आमच्यात हिंमत आहे आमच्यात धमक आहे आपलं सरकार येणारच आहे ह्या नोव्हेंबरमध्ये एक तर काल आपण पाहिलं असेल काल आपण पाहिलं असेल हरियाणाची निवडणूक लावली जम्मू काश्मीरची निवडणूक लावली पण भाजपच्या निवडणूक कार्यालयातून चालणारे जे निवडणूक आयोग आहे त्यांना महाराष्ट्राची निवडणूक लावण्याची परवानगी अजून भाजपने दिलेली नाहीये एवढी भीती भाजपच्या मनात आहे एवढी भीती खोके सरकारच्या मनात आहे एवढी भीती अलिबाबा चालीस चोरच्या मनात आहे कारण त्यांना निवडणुकीला सामोरी जायच्या आधी पहिलं पंधरा लाखापासून ज्यांनी सुरुवात केली होती आता पंधराशे बद्दल बोलत आहेत ते पंधराशे महिलांना देण्याचे आहेत म्हणजे तुम्ही विचार करा आमदारांना पन्नास खोके आणि महिलांना पंधराशे काय आहे का ताळमेळ काही नाही पण पंधरा लाखापासून सुरुवात केली होती दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चोवीस मध्ये पंधराशे बद्दल बोलायला लागलेले आहेत बरं आता काय सांगत आहेत आमचं सरकार पुन्हा आणून द्या आणि म्हणून मग आम्ही वाढीव देऊ चला हिंमत असेल तर आत्तापासून वाढीव द्यायला सुरुवात करा आमचं सरकारला आम्ही देणार म्हणजे देणारच आहे पण मुंबई लुटायची महाराष्ट्र लुटायचा संपूर्ण मुंबई पिळून टाकायची पैसे काढायचे आणि निवडणूक आता घ्यायची नाही कारण निवडणूक घेण्याच्या आधी हे पंधरा लाख बोलणारे पंधराशे खात्यात देणार निवडणूक घेण्याच्या आधी आपल्या समाजामध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करणार हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण करणार दंगल लावणार आपल्या जातींमध्ये वाद निर्माण करणार म्हणजे हिंदू मुस्लिम भांडतात मराठीमध्ये भांडतात बिल्डिंग बिल्डिंगमध्ये भांडतात शेजार शेजारमध्ये भांडतात चाळींमध्ये भांडतात हे सगळं भांडण करून भांडण निर्माण करून वाद निर्माण करून भाजपाला जे जिंकण्याचा प्रयत्न आहे भाजपचा मी आज तुम्हाला लिहून देतोय कितीही भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करा कितीही वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करा हा महाराष्ट्र आहे तुम्हाला झुकणार नाही तुमच्यासमोर झुकणार नाही वादात पडणार नाही महाविकास आघाडीचं सरकार बसवल्याशिवाय आता थांबणार नाही असा हा महाराष्ट्र आहे आणि आत्ताच तुम्हाला सांगत आहे आपलं सरकार जे येत आहे नोव्हेंबरमध्ये ज्या मिनिटाला निवडणुका लागतील आपलं सरकार बसेल आपला मुख्यमंत्री बसेल महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर धारावीकरांना आज मी इथे आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून शब्द देतोय की तीनशे स्क्वेअर फूट नाही तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मिळालंच पाहिजे <laughs> आणि जर होत नसेल तर हे टेंडर रद्द करा आणि नवीन टेंडर काढा पण पाचशे स्क्वेअर फूट मिळालंच पाहिजे हे महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे जो पुनर्विकास होईल या पुनर्विकासामध्ये आपल्याला प्रत्येकाला घर मिळाला पाहिजे पात्र अपात्र नाही तर धारावीतला प्रत्येक व्यक्ती हा पात्रच ठरला पाहिजे हे महाविकास आघाडीचं काम असेल तिसरी गोष्ट मी मध्यंतरी विधानसभेत देखील मागणी मागणी केली होती आणि विधानभवनात जी मागणी केली होती की मुंबईत अनेक अशा झोपडपट्टी आहेत जिथे ग्राउंड फ्लोरला तर आहेच आपली पण वरती ग्राउंड प्लस वन ग्राउंड प्लस टू बहुमजलीची झोपडपट्टी झालेली आहे आता आपल्याला विचार करायला लागेल की त्यांना पण पात्र ठरवायलाच लागेल त्यांचा देखील विचार करणं आज गरजेचं आहे आणि तो देखील निर्णय महाविकास आघाडी सरकार घेणार संपूर्ण मुंबईसाठी घेणार अनेक वर्ष हा विकास रखडलेला आहे माझ्या मतदारसंघात असेल मुंबईत संपूर्ण आपण पाहतोय मध्यंतरी निवडणुकीच्या आधी पियुष गोयल साहेब ज्या खासदार बनलेले आहेत मंत्री बनलेत त्यांनी सांगितलं होतं की माझं स्लम स्वप्न आहे स्लम फ्री मुंबईचं पण फरक बघा जे माझ्या आजोबांनी वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वप्न बघितलं होतं स्लम फ्री मुंबईचं ते असं होतं की जे आपले झोपडपट्टीधारक आहेत जे आज आपल्या वस्त्यांमध्ये राहतात स्लम सोसायटीमध्ये राहतात त्यांना तिकडच्या तिकडे फुकटमध्ये घरं मोफत घरं मिळाली पाहिजेत पण पियुष गोयल साहेबांचं स्वप्न हे आहे की सगळ्या आपल्या झोपडपट्ट्यांना मुंबईतून हलवायचं आणि जे मुंबईच्या आजूबाजूला मिठा घर आहेत ना तिथे टाकायचं म्हणजे मुलुंडचं मिठा घर असेल कांजूर मार्ग असेल वसई विरार असेल माहुलगाव गाव असेल इथे सगळ्यांना सोडायचं तुम्हाला मान्य आहे तिथे जायचं आणि म्हणून मी तुम्हाला आज विचारत आहे तुम्ही कुठच्या स्वप्नाच्या बाजूनी राहणार आहेत जे वंदने हिंदुरी सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी स्वप्न बघितले की जागच्या जागी घर हक्काचं घर हे मिळालंच पाहिजे आपल्यासोबत तुम्ही उभे राहणार की भाजपच्या सोबत उभे राहणार आहे तुम्ही मला सांगायचंय तुम्हाला कुठचा विकास पाहिजे जो महाविकास आघाडीचा विकास आहे की तुम्हाला जाकच्या झाकी विकास झालेला पाहिजे की भाजपाचा जो विकास आहे की तुम्ही जिथे राहत आहे ते राहतं घर सोडून मिठा घरात गेलं पाहिजे तुम्ही कुठच्या स्वप्नाला पाठिंबा देणार आहे तुम्ही मला आहे महाविकास आघाडीच्या सोबत किती लोक आहेत जरा हात वरती करून दाखवा आणि ज्यांना ज्यांना मिठा घरांमध्ये राहायला जायचं जरा हात वरती करून दाखवा कोणाला नाही जायचंय पण आज जे मी सांगत आहे भांडण अशी निर्माण करायची वाद असे निर्माण करायचे की महाराष्ट्र मागे जाणार कसा महाराष्ट्रात विकास होणार नाही कसा महाराष्ट्र पुढे जातोच कसा हे जी पोटदुखी आहे भाजपाच्या मनात हे जी पोटदुखी आहे मिंदेंकडे ती दुर्दैवी आहे आपण पाहतोय गेले दोन वर्ष खरं तर हे खोके सरकार मिंदे सरकार आपल्या डोक्यावर बसवल्यानंतर आपल्याला वाटलं होतं की महाराष्ट्राचा झपाट्याने विकास होईल महाराष्ट्रामध्ये तरुणांना नोकऱ्या मिळतील महिला सुरक्षा हा एक विषय समोर येईल आपल्या शहरांचा विकास होईल शेतकरी आहेत बोले ने, बोले ने ते खुश असतील पण आज आपण पाहतोय प्रत्येक वर्ग जो आहे शेतकरी हैराण आहेत शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात महिला सुरक्षेचं तर बोलूच नका आज सायन हॉस्पिटलमध्ये एक केस झालेली आहे महिला डॉक्टरवर अटॅक झालेला आहे पण अजून मला वाटतं मुख्यमंत्री काही बोलले नाहीत बोलले असतील तर मला माहीत नाही पोलीस भरती साडे सतरा हजार पदांसाठी पोलीस भरती घेतली होती भर पावसामध्ये घेतली होती पुण्या जिल्ह्यात आंदोलन झालं गडचिरोज आंदोलन झालं चला पोलीस भरती घ्यायला तरी लागले चला चांगलं आहे पण साडे सतरा हजार पदांसाठी किती मुलं आली होती माहिती का मुंबई मध्ये अठरा लाख मुलं महाराष्ट्र भरातून भरतीसाठी आली होती विचार करा महाराष्ट्राची परिस्थिती आज जॉब मध्ये काय आहे नोकऱ्यांमध्ये काय आहे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स महिलांच्या विषय तसाच सांगून ठेवलेला आहे एसआरपीएफ चा विषय तसाच सांगून ठेवला आता जिल्हा बदली जातो आपण सोडवला पण जसं म्हणून एका मुलीने आत्महत्या केली आहे तो देखील अजून सोडवलेला नाहीये त्यांच्यावर दंड लावलेला जो आहे हे देखील विषय सोडवले नाहीत आज विषय जो राहतो तो, तो हा वाद निर्माण करण्याचा राहतो इथे मी सांगतो इथे मला वाटतं मुस्लिम बांधव देखील अनेक आलेले आहेत काल परवाकडे उद्धव साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे वक्फ बोर्डची जागा असेल किंवा आपली हिंदू मंदिरांची जागा असेल भाजपला घालायची ती अदानीच्या घशात ती आपण कदापि हात लावू देणार नाही कदापि हात लावू देणार नाही कारण अनिल देसाई साहेब कालच मी मुंबादेवीला गेलेलो देशात वाद वक्फ बोर्ड बद्दल निर्माण करून ठेवलेला आहे भाजपाने आणि भाजपची स्ट्रॅटेजी आहे कुठचीही निवडणूक आली की एक वाद निर्माण करायचा मग जॉईंट कमिटीला पाठवायचं किंवा स्टँडिंग कमिटीला पाठवायचं म्हणजे आपण भांडत राहतो आणि ते जिंकायला मोकळे असा ह्यावेळी होऊ द्यायचं नाही कारण एका बाजूला वक्फ बोर्डचा वाद त्यांनी निर्माण केलेला आहे पण कालच मी मुंबादेवी मंदिराच्या मागे गेलेलो मुंबादेवी मंदिर आपलं सर्वांना तर माहिती ना आपलं ग्रामदैवत आहे आपलं मुंबईचं मुंबादेवीला जेव्हा जेव्हा लहानपणापासून निवडणुकीच्या आधी असेल निवडणूक जिंकल्यानंतर असेल मुंबईच्या महापौरांना उद्धव साहेब मी आई आम्ही सगळे घेऊन जातो आणि तिथे नतमस्तक होतो पण तिथेच काल मी जेव्हा गेलो होतो मला त्या ट्रस्टीजनी बोलवलं होतं आणि त्यांनी मला दाखवलं मुंबादेवीच्या आसपास देखील अशीच सगळी दुकानं आहेत कारण जेव्हा पुनर्विकास होतो <coughs> तेव्हा मुंबईत नुसतं रहिवासी नाही तर दुकानदारांचा देखील विचार करणं गरजेचं आहे तिकडच्या व्यापाऱ्यांचा विचार करणं गरजेचं आहे छोटे मोठे जे उद्योग आहेत त्यांचा विचार करणं गरजेचं आहे महिला ज्या छोटे मोठे बचत गट चालवतात त्यांचा विचार होणं गरजेचं आहे शाळेंचा विचार होणं गरजेचं आहे धार्मिक स्थळांचा आणि समाज मंदिरांचा देखील विचार होणं गरजेचं आहे मुंबादेवी मंदिराचं तिकडे जे स्थानिक आमदार आहेत जे आपले अध्यक्ष होते घटनाबाहेर सरकारने जे बसवले होते राहुल नार्वेकर साहेब त्यांनी मध्ये एक बैठक घेतली विषय सगळ्यांनी ऐकून घ्या प्रत्येक समाजाने प्रत्येक धर्माने हा विषय ऐकून घ्या खूप इंटरेस्टिंग विषय त्यांनी एक बैठक घेतली की आता मुंबादेवी परिसराचं सुशोभीकरण करायचं ठीक आहे सुशोभीकरण चांगलं आहे करा काहीतरी चांगलं होईल देखणं होईल पण सुशोभीकरणामध्ये ते न्यासाच्या लोकांना बोलवलं मुंबादेवी मंदिराच्या ट्रस्टच्या लोकांना बोलवलं आणि बसवलं आणि एक प्रेझेंटेशन दिलं त्यांना न, न विचारता मंदिराच्या मागची जी जागा होती त्याच्यावर हडप केली तिथे कॉन्ट्रॅक्टरनी काम पण सुरू केलं आता सतरा मजल्याचं कार पार्किंग बांधत आहेत तिथे मुंबादेवी मंदिराच्या जा जागेवर मागच्या जागेवर जिथे अनेक वर्ष नवरात्रीच्या वेळी आपले सगळे भाविक जे जातात लाईन लावून उभे राहतात सभामंडप निर्माण करतात त्याच जागेवरचा कार पार्क नागपूरच्या कुठच्या तरी कॉन्ट्रॅक्टरला दिलेला आहे नागपूरचा कॉन्ट्रॅक्टर भाजपचा जवळ आहे की नाही मला माहित नाही पण ती जागा देखील कॉन्ट्रॅक्टरच्या घशात मंदिराच्या मागे सतरा मजली इमारत म्हणजे आता हिम किती मजली मला माहित नाही पण बघा तुम्ही किती मजली होणार मंदिर तर झाकलं जाणार मंदिराला सुरक्षेचा धोका निर्माण होणार आणि हे सगळं झाल्यानंतर मंदिराच्या मागे पार्क आहे तिथे पोलीस जाऊन ते पार्क बंद करणार कारण सुरक्षेचा धोका निर्माण होतोच सिद्धिविनायकच्या बाहेर देखील आपण गाड्यांचं पार्किंग करू नाही शकत पण हा सगळा न विचार करता तिकडच्या दागिने बाजारला उठवायचं तिकडचे जे आज आजूबाजूला सगळे जे दुकानदार आहेत सगळ्या जाती धर्माचे आहेत त्यांना उठवायचं आहे मुंबईला मारायचं या लोकांना आणि म्हणून भाजप आणि मिंदे आपलं डोकर बसलेलं आहे हा धारावीचा विषय एक आहे मुंबादेवीचा एक विषय जसं मी सांगितलं वक्फ बोर्ड बद्दल चर्चा होताना हिंदू मंदिरांवर देखील यांचा डोळा आहे अयोध्येचा जे पूर्ण आजूबाजूची जागा घेतली आहे लोदा साहेबांनी जागा घेतलेली आहे बिल्डर आहेत लोदा मला माहित नाही ते आमदार आणि तेच एकत्र आहेत की नाही पण ही जागा कारसेवकांसाठी तुम्ही फुकटात देणार आहात की लोकांना विकणार आहात हा विचार देखील आपण केला पाहिजे वाराणसीचा जो कॉरिडॉर बांधलेला आहे अनेक मंदिरं आठशे नऊशे हजार वर्षापूर्वीची मंदिरं मी जेव्हा तिथे गेलो होतो दर्शन गेला तिकडच्या पुजाऱ्यांनी मला सांगितलं की साहेब हमारे पुराने मंदिर थे मूर्तिया थी स्टोन कटर से काट दिया मूर्ती को मंदिरों को तोडा गया स्वतः शंकराचार्य महोदयांनी सांगितलेलं आहे की आज आपण पाहतोय वाराणसी असेल अयोध्या असेल जुनी मंदिरं ही तोडलेली आहेत स्टोन कटरनी मूर्त्या तोडलेल्या आहेत आणि हे आता आपल्यामध्ये वाद निर्माण करायला लागलेले आहेत हा विचार आपल्याला करायचा आहे की आपण अशा लोकांना सरकारमध्ये पुढे बसू देऊ शकतो का हा विचार आपण करायचा आहे वक्फ बोर्डवर नसेल किंवा हिंदू मंदिरं असतील हे जे स्वतःच्या घशात टाकायला निघालेले आहेत आपण आपली एकजूट कायम ठेवणार आहे की त्यांच्या प्रोपगँडला बळी पडून विकुरले जाणार हा विचार आपण करायचा आहे धारावीमध्ये सर्वेक्षणाच्या वेळी अनेक लोक कोणाला कोणाला विकत घेण्याचा प्रयत्न करतील कोणाला किती खोके की कोणाला धोके हे देखील देण्याचा प्रयत्न करतील धमकवण्याचा प्रयत्न करतील मी तुम्हाला आज विचारतोय तुम्ही त्या खोके धोक्यांना आणि धमक्यांना बळी पडणार आहात का तुम्हाला आहे बळी पडणार असेल तर तुम्ही ठरवा बळी पडणार आहे मग घरांचा विचार करायचा नाही मग धारावीचा विचार करायचा नाही पण जर बळी पडणार नसाल लढणार असाल स्वतःच्या हक्कासाठी तर आम्ही सगळे तुमच्या खांद्याला खांद लावून लढल्याशिवाय राहणार नाही आज हा तुम्हाला शब्द द्यायला मी इथे आलेलो आहे ना आमच्या सगळ्यांवर समोरून मागून सगळीकडून वार होत आहेत कदाचित तुम्ही कोणी नाही बोलला तदानीला तुमच्यावर पण ईडीआय सीबीआय येईल का तुम्ही नाही घाबरू शकत आपण आपण कारण ही जमीन आपली आहे जमिनीसाठी मुंबईसाठी लढलोच पाहिजे <coughs> गेले वर्ष मुंबई महानगरपालिकेत जे घोटाळे चाललेले आहेत रस्त्यांचा घोटाळा मागच्या वर्षी देखील सहा हजार कोटीचा घोटाळा ह्या वर्षी देखील सहा हजार कोटीचा घोटाळा हे दोन्ही वर्षी जर आपण बघितले तर बारा हजार कोटी रस्त्यांवर उधळपट्टी चाललेली आहे पण आज मुंबईची परिस्थिती अशी आहे की मुंबई सगळीकडे खोदकाम सुरू आहे सगळीकडे खोदलेलं आहे पण एक सुद्धा रस्ता पूर्ण झालेला नाही मुंबई महानगरपालिका जेव्हा शिवसेनेच्या हातात होती श्रद्धा ती मला वाटतं महापौर देखील होते अनेक महापौर राहिलेले आहेत मुंबई महानगरपालिका एकोणीशे सत्त्याण्णव मध्ये जेव्हा आपल्या हाती आली तेव्हा सहाशे कोटीची तूट होती आपण महापालिका सोडत असताना पुन्हा जिंकणार आपण पण दोन हजार बावीस मध्ये जेव्हा टर्म संपली तेव्हा ब्याण्णव हजार कोटीचा सरप्लस होता आणि प्रत्येक पैसा पैसा आपण जनतेच्या सेवेत लावला होता पण वर्षा हो वर वर दोन वर्षात ह्या मिंदे सरकारनी हा सगळा जो पैसा आहे हा सगळा पैसा मुंबईकरांच्या सेवेत नाही तर कॉन्ट्रॅक्टरच्या सेवेत लावलेला आहे ब्याण्णव हजार कोटीचं सरप्लसवरनं आपण दोन लाख कोटीच्या डेफिसिटवर गेलेलो आहोत दोन लाख कोटीची तूट आहे आणि ह्याच तुटेमुळे उद्याच्याला पुढच्या वर्षापासून मुंबई महानगरपालिकेचे सगळे आपले जे कर्मचारी आहेत त्यांना वेळेवर पगारही मिळणार नाही आहे पेन्शन तर मिळणारच नाही ग्रॅच्युटी वगैरे सगळं विसरून जा कारण ची ग्रॅच्युटी ती देखील अजून पेंडिंग आहे हा विषय मांडायचा तरी किती मांडायचा अनेक लोक आपण जे कामगार आहोत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे कामं करत असतो मग हॉटेलमध्ये असेल शाळेमध्ये असेल फॅक्टरीमध्ये असेल छोट्या मोठ्या फॅक्टरींमध्ये असेल मोठ्या फॅक्टरीमध्ये असेल भाजपाच्या मनात कामगार कायदे देखील बदलायचे आहेत आणि ते आपण बदलू द्यायचे नाहीत कारण हा महाराष्ट्र जो आहे तो कामगारांचा महाराष्ट्र आहे मिल वर्कर्सचा महाराष्ट्र आहे माझ्या महाराष्ट्राचा महाराष्ट्र आहे धारावीकरांचा महाराष्ट्र आहे आपल्याला लढाई ही एका जिद्दीने लढायला लागेल आणि ही जी सभा आपण आज लावली ती एवढ्यासाठीच लावली कारण हे सर्वेक्षण जे सुरू झालेलं आहे तुम्ही जर ताकदीने लढलात तर ती ताकद शंभर हत्येंचं बळ आणि एका वाघाचं बळ आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत तुमच्यासाठी लढण्यासाठी तयार आहोत पुढच्या दहा बारा दिवसात गणपतीचं आपले सण सण सुरू होतील गणपती आहे नवरात्र आहे दिवाळी सुरू होईल अदानीचे काही दलाल येतील खोके सरकारचे काही दलाल येतील तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न होईल तुम्ही विकले जाणार आहात का तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न होईल तुम्ही फसणार आहात का घर सोडून गेले हल्ली बुलडोजर राज पण चालू आहे बुलडोजरचं चालवायला आले तर बुलडोजर उलट चालवायचा पण तुम्ही घाबरणार आहात का आणि आपण धारावी कधी सोडणार आहोत का आज ही जर एकजूट आपल्याला दिसली तर मी तुम्हाला सांगतो आपलं जे सरकार येणार आहे पुन्हा एकदा शब्द देतो पाचशे स्क्वेअर फुटाचं घर धारावीमध्येच ह्याच धारावीमध्ये जागा तर वाढीव मिळणार पण जी नवीन घरं होतील सेलची तिथे साठ टक्के मराठी माणसाला घर मिळालंच पाहिजे चांगल्या दर्जाचं पोलीस हाऊसिंग आणि गव्हर्नमेंट क्वार्टर देखील इथेच झालं पाहिजे सगळ्यांना प्रत्येक व्यक्तीला पात्र करणार म्हणजे करणारच आणि जात पात धर्म न बघता सगळ्यांची सेवा करणार आणि त्या महाराष्ट्राच्या विधान भवनात पुन्हा एकदा या धारावीचा आवाज गेला पाहिजे ही ताकद इथून दिसली पाहिजे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे सरकार सत्कार कृपया शाखाप्रमाणे सर्वांनी वरती याच आहे आदिसाहेबांचा सत्कार करायचा आहे